पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे परंडा तालुक्यातील महत्वाच्या घडामोडी परंडा तालुक्यात निसर्गाचा चमत्कार दुधी येथील जाधव यांचे विना पंपाचे बोरमधून पाणी वाहू लागले परिसरात मात्र पाण्याची पातळी फारशी वाढली नाही तुमचे ना नाव आणि गाव सांगा उमेश बगरान जाधव राहणार दुधी तालुका पांडा जिल्हा धारशिव तर ह्या बोरमधून जे कधीपासून पाणी निघायला सुरुवात झालंय भार किती पुढं बोर फीट आर बोर आहे कधी घेतलं होतं ते बोर आ, या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परंडा चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा जगदाई मामा हॉस्पिटल मधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्री रोग व त्वचा रोग तज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे सुसज्ज सेंटर ऑपरेशन थिएटर स्त्री रोग बालरोग अस्थिरोग हृदयरोग त्वचा रोग विभाग चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध पत्ता सोनारी रोड बाउची चो परंडा आता बातमी विस्ताराने परंडा तालुक्यातील येथे निसर्गाचा चमत्कार झाला असून उमेश जाधव यांच्या विनापंपाने मोठ्या दाबाने पाणी वाहत आहे उमेश जाधव यांनी त्यांच्या शेतात उन्हाळ्यात दोनशे पन्नास फूट बोअर घेतला होता गेल्या दहा दिवसापासून या बोअरमधून विनापंपाचं तीन ते चार इंच पाणी मोठ्या दाबाने वाहत आहे परंडा तालुक्यात मान्सून पूर्व पाऊस पडल्याने बोर मधून पाणी वाहत असल्याचा अंदाज आहे मात्र या परिसरातील विहीर किंवा बोरच्या पाण्याची पातळी फारशी वाढलेली नाही मात्र उमेश जाधव यांचे बोर मधून दाबाने विना विद्युत पंपाचे बोर मधून पाणी वाहत असल्याची माहिती परिसरातील नागरिकांना मिळाल्यानं ना अनेक जणांनी दुधी येथे भेट देऊन पाहणी केली व आश्चर्य व्यक्त केलंय तुमचं नाव आणि गाव सांगा उमेश बघ जाधव राहणार दुधी तालुका कांडा ह्या बोर मधून जे कधीपासून पाणी निघायला सुरुवात झालंय दिवस झाला किती फुट आहे बोर ते आठशे फुट बोर आहे कधी घेतले होते ते बोर पुण्यामध्ये घेतले उन्हाळ्यामध्ये तर ह्याला लाईट नसताना किंवा मोटर चालू नसताना पण इतकं पाणी मारते ओ, मारते कंटिन्यू तुम्हाला इथं शेती किती आहे तीन न आहे आता सध्या काय तुमच्या शेतामध्ये मग मग ह्या मोटरवरच ह्या तुमचं सगळं शेतीचं किती दिवस झाले बोर चालू आहे आठ दिवस झाले आता किती इंच पाणी मारत असेल या अंदाजा चार इंच पाणी चालतंय कंटिन्यू कंटिन्यू चार इंच महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्य नगरी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा धन्यवाद